नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील दुसरा मंगळवार, उद्या ब्रह्ममुहूर्तावर लावा हा एक दिवा, त्यात टाका ही एक वस्तू, सर्व अडचणी दूर होतील, मुलाची प्रगती होईल. इच्छापूर्तीसाठी या मंदिरात जाऊन हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, यासाठी कोणतं तेल लागणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या श्रावणातील दुसरा मंगळवार आणि उद्या दुर्गाष्टमी आलेली आहे, तर हा अतिशय चांगला योग आहे. तर त्यासाठी आपल्याला हा ब्रह्ममुहूर्त उपाय करायचा आहे. सकाळी उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, दारामध्ये सडा रांगोळी करायची आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर उद्या अष्टमी आहे, मंगळवार आहे, दुर्गाष्टमी आहे, तर आपल्याला दारावर हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा टाक किंवा आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर त्यावर कुंकुमार्चन करा. असे ह्या सर्व उपाय तुम्ही उद्या करायचा आहे. उद्या श्रावणातील दुसरा मंगळवार आहे आणि हा उपाय देखील आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच करायचा आहे. आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, अनेक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, त्यांची इच्छा पूर्ण होत नसेल किंवा त्यांना अभ्यासात प्रगती होत नसेल, खूप अभ्यास करत असेल किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल किंवा नोकरीमध्ये अनेक अडचणी येत असतील, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर हे सगळं करायचं आहे. सकाळी आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन, दारामध्ये सडा रांगोळी, त्यानंतर आपल्याला देवपूजा वगैरे करायचं आहे, तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे, सूर्यदेवताला देखील आपल्याला तेल अर्पण करायचं आहे. हे दररोजचे नित्यकर्म आपण आटपून घ्यायचे आहे आणि हा उपाय देखील आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरच करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांची इच्छा असो किंवा एखाद्या आईची असो, पतीची इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय तुम्हाला मासिक धर्म, सुतक, विटाळ असेल तर तुम्हाला करता येणार नाही. तुमच्या घरातील एखाद्या पुरुषाने किंवा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने केला तरी चालेल. मंगळवार हा माता लक्ष्मी आणि भगवान हनुमंतरायांना देखील समर्पित आहे. तर आपल्याला उद्या भगवान हनुमानांची देखील सेवा करायची आहे, आपल्या माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. तर आपल्याला 11 लवंगाचा उपाय कसा करायचा आहे याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर अजून तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर आता बघूयात थोडक्यात तुम्हाला मी हा उपाय कसा करायचा सांगणार आहे. खूप मोठा व्हिडिओ करणार नाही, त्यासाठी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. तर आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान वगैरे करायचं आहे. तर या उपायासाठी आपल्याला कणिक मळायचे आहे. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला हे कणकेचे दिवे तयार करायचे आहे. तर दिवे किती तयार करायचे आहे तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी कणकेचे 3 दिवे करायचे आहे. कणिक मळत असताना त्यात थोडीशी हळद टाका आणि त्याचे 3 दिवे तयार करा. 3 दिवे तयार केल्यानंतर एखाद्या डिशमध्ये ठेवा. ठेवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जो कलवा असतो त्या कलव्याची वात टाकायची आहे. तुमच्याकडे जर कलवा नसेल तर तुम्ही कापूसची वात तयार करायची आहे, डबल वात, आणि त्याला हळद कुंकू लावून पिवळी लाल वात तयार करून ती वात आपल्याला त्या 3 दिव्यांमध्ये टाकायची आहे. नंतर आपल्याला त्यासाठी त्या दिव्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला कशाचं तेल लागणार आहे, तर आपल्याला चमेलीचं तेल लागणार आहे. हे चमेलीचं तेल तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये, पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध होईल, तिथून तुम्ही आजच आणून ठेवा. तर आपल्याला हे चमेलीचं तेल आणायचं आहे. तुम्हाला जर चमेलीचं तेल मिळलं नाही तर तुम्ही जे तिळाचं तेल आहे ते तिळाचं तेल वापरा, किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल जरी नसेल तर तुम्ही जे देवाला तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाका, म्हणजे ते तिळाचं तेल तयार होईल. तर अशा प्रकारे हे तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळदी कुंकवाची लाईन वडायची आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे. हे दररोजचे नित्यकर्म आपल्याला आटपून घ्यायचे आहे. आपले देवपूजा वगैरे झाल्यानंतर ते दिवे घेऊन आपल्याला सोबत पाणी घ्यायचं आहे, आपल्याला शेंदूर घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू गुळ फुटाण्याचा नैवेद्य घ्यायचा आहे आणि आपल्याला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला मारुतीला पाणी, शेंदूर अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य नेलेला आहे तो ठेवायचा आहे. ते ठेवल्यानंतर तुम्ही रुईच्या पानाची माळ किंवा तुम्ही पिंपळाच्या पानाची माळ घालायची आहे. 21-11 पानाची माळ करायची आहे आणि त्या पानांवर आपल्याला श्रीराम असं लिहायचं आहे. तुम्ही चंदनाचा पाण्यामध्ये मिक्स करून त्याने तुम्ही जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि ते लिहिल्यानंतर ही माळ तुम्ही मारुतीला अर्पण करायची आहे. मनोभावे नमस्कार करायचे आहे. मुलांच्या ज्या काही अडचणी आहे त्या सांगायच्या आहे. मुलांच्या अडचणी आहे त्या सांगायच्या आहे. मुलांची प्रगती होत नाही, कशासाठी तुम्ही हा उपाय करत आहात ते सांगायचं आहे आणि सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होऊ दे, इच्छापूर्ती होऊ दे असं मनोभावे आपण बोलायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण जे दिवे नेलेले आहे त्याच्या खाली आपण आसन ठेवायचं आहे. कधीही आपण जो उपाय करणार आहोत ते दिवे आपण भूमी मात्र न ठेवता खाली आसनावर आपण हे दिवे ठेवायचे आहे. तुम्ही त्यासाठी खाली आसन म्हणून तुम्ही रुईचं पान किंवा तुम्ही पिंपळाचं पान ठेवायचं आहे आणि ते दिवे त्यावर ठेवायचे आहे. दिवे ठेवल्यानंतर आपण एक एक दिवा प्रज्वलित करणार आहोत. दिवा प्रज्वलित करत असताना आपल्या ज्या काही अडचणी आहे, मुलांची प्रगती होत नाही, शिक्षणात व्यवसायात आहेत अडचणी, त्या सांगायच्या. इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहे. पूर्तीसाठी तुम्ही हा उपाय करत आहात. त्यानंतर आपल्याला एक एक त्रुटीचा खडा त्यामध्ये टाकायचा आहे. त्रुटी ही आपल्याला कोणत्याही दुकानामध्ये उपलब्ध होईल, ती आपण जाताना घेऊन जायची आहे आणि एक एक खडा आपण त्यात टाकायचा आहे. त्रुटी ही नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा दूर करण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे एक एक त्रुटीचा खडा आपल्याला 3 दिव्यांमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करत असताना तुम्ही जे काही अडचणी आहे त्या सांगायच्या आहे आणि दिवा प्रज्वलित करत असताना जय राम श्रीराम जय जय राम असं तुम्ही म्हणायचं आहे आणि हे तिन्ही दिवे तुम्ही प्रज्वलित करायचे आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. तिथेच बसून तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि मनोभावे नमस्कार करून आपण हनुमान चालिसाचं पठण केल्यानंतर मग आपण घरी यायचं आहे. असा हा उपाय तुम्ही उद्या ब्रह्ममुहूर्तात सकाळी तुम्ही नक्की करा, तर तुमच्या सर्व अडचणी, संकटे, मुलांची प्रगती, इच्छापूर्ती होईल आणि सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. फक्त तुम्ही हा उपाय मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करायचा आहे. ब्रह्ममुहूर्त केलेल्या उपायांचा फरक लवकर पडतो, त्यामुळे हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. फक्त कोणत्या स्त्रीला मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. इतर कुणी हा उपाय केला तरी चालेल. असा हा उपाय तुम्ही उद्या श्रावणातील दुसरा मंगळवार आहे नक्की करा. सर्व अडचणी, विघ्न दूर होईल. तुमच्या मुलांच्या सर्व अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात आलेल्या अडचणी, प्रॉब्लेम, संकटे दूर होतील आणि त्यांची इच्छा पूर्ती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.